मध्ये एक गाणं बोलू का आईसाठी?
हो.
चेहरा क्या देखते हो?
दिल ऐसा किसी ने मेरा तोडा.
बाई.
धुवून काढा प्रतिभा.
ए बेटा तुला अजून एक देऊ आईस्क्रीम आ
हा अरे पप्पा रात्रीच्या रे सकाळी दे
काय बोलते काय बोलते
काय बोलते काय बोलते ना?
नमस्कार मित्रांनो मी Strongsanjog कशा आहात तुम्ही हो, त्या दिवशी प्रतिभा भूत बनून बसली होती आणि आज प्रतिभा एकदम कायदेशीर बसलेली आहे कारण प्रतिभा वेदांचा अभ्यास घेत होती आणि वेदांत काय करतोय रे बेटा तू
हे चौकवाची आठवण खा रहा हूँ गर्मी हो रही है हम्म
क्यों खा रहा है रे बेटा गर्मी हो रही तेरे को वाह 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 बेटा आई को दे आइसक्रीम बेटा
नहीं
दे ना बेटा थोडासा मला.
नो
क्यों रे बेटा
गर्मी गर्मी हो रही है मुझे
तुझे गर्मी हो रही है अरे तो आई को भी दे आई को भी गर्मी हो रही है बेटा
हम्म. मी नाही देत.
मला देणार तो मला देणार.
का रे बच्चा मम्मीला दे थोडी मम्मीला
ही मला इथं चक्कर देऊन सोडली.
आ, अरे पडली रे बच्चीची आईस्क्रीम बच्चीची आईस्क्रीम पडली रे माझ्या
खा खा खा.
ओहो बच्चा आईस्क्रीम खा रहा है काय बोलताय कशी आहेस
बरी आहे बाबा.
हा
बरी आहे.
बाकी काय विशेष होळी होळी आली आता होळीचा काय प्रोग्राम काय
काय नाही विशेष. पुरणपोळी बनवायची प्रोग्राम.
आणि
आणि आमटी भजी पापड बस.
आणि आणि
आणि जायचा.
भस भस काय
बस. बस नाही बस बस.
बस. इथे विरारमध्ये कुठ किती नंबर बस
अरे शानपती बस नाही.
मग
बस एवढंच बनवायचं आहे आपल्याला.
बस कुठली कुठून
कानपूरला गेलात का रे कान?
अरे कानपूर हाय म्हणून तर मी बोलतोय ना बस बस बोलते मला वाटलं की बस आहे का कुठे बस केलीस
एवढंच पुरणपोळी बनवायची आमटी बनवायची भजी काढायची झालं संपलं.
काय सं बनवलीस कुठे तू संपायला अजून
अरे आता होळीला बन बनवाल ना?
मग तू काय बोलते संपलंय म्हणून
येडा बिडा.
आता ही बोलते मी पुरणपोळी बनवणार हे बनवणार झालं संपलं पण बनवलीस कुठे संपायला?
अरे आता बनवणार आहे होळीला बाबा.
बनवणार आहेस ना काय बनवणार आहेस?
मग
काय काय बनवणार आहेस सांग.
काय नाही बनवणार आहे. पुरणपोळी बनवणार आहे.
आणि?
हे बघा.
भजी.
हीच आहे हीच आहे हीच आहे. हा बोल काय बनवणार आहे?
सकाळी आई उठणार.
हा.
गोड नैवेद्य बनवणार खीर नाही तर काहीतरी शिरा बनवणार.
मला एक सांग प्रतिभा एक मिनिट सगळं ऐकतो.
ऐका. हा.
तू जेवली? मग जरा तोंडातून आवाज काढ त्या आईचा आवाज बघ.
जेवली. आवाज येतो आवाज येतो आवाज येतो.
आईचा आवाज बघ कसा कडक एकदम आणि तुझा ऐका. अं, सकाळी नैवेद्य बनवणार नाही. आई सकाळी उठणार लवकर पहिला.
काय बाई?
मग नैवेद्य बनवणार. हे काय आवाज आहे तुझा? अरे काय प्रतिभा यार तू पण.
मग मोठे मोठे नाही बोल.
आवाज तरी पाहिजे का नाही सांग मला. बोल आता.
आई सकाळी उठणार सकाळी शेव नाही तर शिरा बनवणार ना आई?
हम्म.
कारण की होळी आहे. होळीच्या दिवशी आम्ही पुरणपोळीच बनवतो. आम्हीच नाही सगळे बनवतात पुरणपोळी. पण आणि दुसऱ्या दिवशी तर पार्टीच असते धुलीवंदनला.
काय काय बनवणार आहे?
पुरणपोळी पुरणपोळी आमटी भात भजी पापड अजून कुरडया.
हम्म. हम्म. आणि?
अजून काय पाहिजे तुम्हाला?
अजून काय बनवणार
अजून काय पाहिजे? हा? एवढंच तर बनतं. अजून काय पाहिजे? श्रीखंड पुरी बटाट्याची भाजी पाहिजे.
नको बाबा नको एवढी एवढी मेहरबानी नको. एवढी मेहरबानी नको बाबा.
पण होळीच्या दिवशी ना गोड नैवेद्यच लागतो म्हणून पुरणपोळी बनवतात.
बस.
काय बोलतोय काय बोलतोय?
काय बोलते काय बोलते ना विचारा तुम्ही आपल्या फॅमिली मेंबरांना.
अ, होळीच्या दिवशी पुरणपोळ्या बनवणार आहे. प्रतिभा तू बनवणार आहे का आई बनवणार आहे?
आम्ही दोघीच बनवतो ना अजून कोण बनवणार?
अह.
आमचं चालू असतं.
काय नाही बाबा. काय विषय
आईची तब्येत झाली डाऊन.
ए बाबा हे सांगू नको आईची तब्येत डाऊन झाली आहे. लोकांना असं वाटतं की हिची तब्येत हमेशा डाऊनच असते म्हणून.
असते तर असते.
चेहरा बघा ना चेहरा बघा.
ऍक्च्युली सीन असं झालाय की दोन चार दिवस झाले आईच्या ज्या बरगाड्या आहेत बघा ह्या बरगाड्या आहेत ना इथून दुखतायत आणि ह्या पोटऱ्या ज्या आहेत आईच्या त्या पोटऱ्या पण दुखतायत. त्याच्यामुळे कालच मी आईला दवाखान्यात घेऊन गेलो होतो आणि आईचा चेहरा उन्नीस वीस होतो थोडा. बीपी पण आईचा एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तर आहे. म्हणजे होता काल परवा त्याच्यामध्ये. तर काल आम्ही चेक केलं डॉक्टरकडे तर बोलले बीपी पण तुमचा वाढलेला आहे. तर अं, प्रतिभाला बरोबर कळतं. आईचा चेहरा बघितला तर प्रतिभा बोलते ओ आई आता तुम्ही जावा आणि दवाखान्यामध्ये जावा आणि बीपी चेक करून या तुमचा चेहरा मला थोडा वेगळा दिसतोय.
हम्म.
आई काय सीन काय?
हं?
सीन काय? तो चेहरा असा चेंज का होतो?
काय माहिती तब्येतच नाही बरी तर माझी.
अरे तुझी तर वर्षाच्या बारा महिन्यात
ते अहो आईला कशी ओळखते माहितीये मी आता चार वर्ष झाले आईचा मला आजार पण माहिती झालाय म्हणून मी आईच्या मनामध्ये म्हणजे दिलामध्ये एक गाणं बोलू का आईसाठी?
हा मग तेच ना.
हो.
चेहरा क्या देखते हो दिल में उतर कर देखो ना दिल में.
उतर कर देखो ना म्हणून मला समजत. हे घ्या.
अं, बाप तुझ्यासाठी तिने गाणं गायलाय आणि तू तिची गात बसतेस हा?
ए शाणा बन ए काय ग गात बसली
ए
काय ग प्रतिभा?
सांग
काय ना चांगल्यासाठी बडबड असते.
ए बाबा मी बडबड नाही बोललो. मी बोललो म्हणजे प्रतिभा बरोबर गाणं गात असते असं.
हा तुम्ही नका पलटी मारू. बघितलं आहे कम्प्लीट
नाही, चांगला बोललो आहे. ती तुझ्यासाठी एवढं चांगलं गाणं बोलली आता तू प्रतिभासाठी चांगलं गाणं बोल चल.
बोलाय.
नाही एक तरी गाणं बोलायला लागेल तुला.
हा कुठला गाणं बोलू
नाही नाही एक एक गाणं बोलायला लागेल. असं नाही चुकीचं आहे तुझं बोल एक गाणं.
कुठला बोलू?
बोला कोणता पण.
बोल कुठलं तरी गाणं बोल.
दिल ऐसा किसी ने मेरा तोड़ा बर्बादी की तरफ
बाई. बघितलं आई मी दिल मध्ये उतरून बघितलं तुम्ही दिल तोडून टाकला.
आई आई चमचा दे
काय आई तू पण ती विचारे तुला हे करते आणि तू लगेच बोलते दिला ऐसा थोडा.
आई दे ना चमचा आई चमचा पाहिजे
ए बेटा काय आलं? चमचा पाहिजे. आईस्क्रीमची वाट लावलीस का खाल्लीस ते सांग मला चल.
खाल्ली पुरी
हा? ते आता काठी ठेव खाली नको टाकू काठी ठेव खाली काठी ठेव.
दोन्ही पण केलं.
हा व्हेरी गुड हा वेदांत काय करतो रे?
एकली चमची एकली खाट
आईस्क्रीम संपली. अजून देऊ तुला?
अरे नाही
ते
दे मी चालू दे ना ए
नाही हं.
ए बेटा.
गरम पाण्याने अंग धुवून काढा प्रतिभा
ए बेटा तुला अजून एक देऊ आईस्क्रीम?
हा अरे पप्पा रात्रीच्या रे सकाळी दे
आ? वा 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 म्हणजे तुला पाहिजे आईस्क्रीम अजून. काय रे? आणि सर्दी होते त्याचं काय करणार तू?
म्हणणार दीदीला
कोणाला? अरे बाप दीदीला सर्दी दीदीला मारणार तू?
सर्दीला मारणार.
अरे मग तुला सर्दी होते ना बेटा आईस्क्रीम झालं खाल्ल्यावर मग काय खातो तू?
नाही होती
होते बेटा सर्दी.
नाकात ना शेंबूड येतो ना वेदांत
शेंबूड येतो ना तुझ्या नाकातून मग?
मग कसा पुसतो सांग
आई मी याच्यात बघितला सर्दी नाही होत.
नाही होत
नाही
सर्दी नाही होत बेटा तुला?
नाही
वा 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 बेटा. प्रतिभा काय करायचं आता? हा आईस्क्रीमा बिस्क्रीमा खायला लागलाय.
एकट्याने आईस्क्रीम खाल्लीस
आता तो बोलतोय मला गरमी होते म्हणून आईस्क्रीम खातोय.
तुला माहिती आहे ना सर्दी झाल्यावरती कसं होतं मग त्याचा नाक कसं वाहत राहतो पूर्ण पंधरा वीस दिवस?
मग काय करायचं आता घेणाऱ्याला समजलं पाहिजे ही गोष्ट.
बाबाची माहिती ना कशी बडबड असते.
मग
पप्पा आता बडबड करतील हं?
तुम्हीच देता घेऊन.
तुला कोणी सांगितलं चोकोबार आईस्क्रीम द्यायला त्याला?
तुम्हीच घेऊन जाता ना तुम्हीच घेऊन
ए बेटा तुला कोणी दिली रे आईस्क्रीम?
पप्पा
मम्मीने दिली ना बेटा.
पप्पानी मम्मीनी.
ए मम्मी आलेली मम्मी आलेली. मा कोणी दिली?
हम्म. आईस्क्रीम कोणी दिली बेटा तुला?
पप्पाने आणली? Okay okay. तू खातो ना बरोबर? सर्दी नाही होणार ना तुला? पक्का?
का
ओके. बघ कसा खातोय आरामात एकदम. सर्दी झाल्यावर टेन्शन आहे मग आपल्याला.
तरी भरपूर महिन्याने त्याला चोकोबार दिलाय खायला.
हा म्हणजे भरपूर महिन्यांनी त्याला थंड काहीतरी देतोय.
मग मग तेच ना.
नाहीतर अजूनपर्यंत त्याला दिला नव्हता आपण एवढं.
तर एक महिना त्याला सर्दी परत ताप परत खोकला चालूच राहायचा. पण आता जरा नाक बंद झालाय पण बाबूला आता गरमी होते. काय का गरमी होती तुला?
गरमीला आपण याची चालू करतो
चल लवकर आवाज चल.
काय बेटा?
गरमीला याची चालू करतो आपण.
वा वा बेटा आईस्क्रीम खाऊन झाली ना तुझी आता? आता स्टडी करायची हा थोडीशी.
मग जा.
ओके.
प्रतिभा याला कपडे बिपडे घाल जरा.
घालते ना.
तर मित्रांनो होळीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ऍडव्हान्स मध्ये घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र.
जय हिंद जय महाराष्ट्र.